नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज बऱ्याच दिवसात मी व्हिडिओ चालू केलेला आहे, कारण आहे ना आज आपल्या ना देवदेव आहे बघा. तर ह्या पुसाच्या महिन्यात आहे ना, जानेवारी महिन्यात, मराठी महिना पुसाचा असतो ना, ह्या पुसाच्या महिन्यात काळूबाईचा देवदेव करतात. तर भैया का चालला बाहेर? तर आज बघा देवदेवासाठी भैया आणि सागर दोघ जण आले तिकडं जिंतीला.
फुटानं दिसलं त्याला.
<laughs> तर तू काय घेऊन बसलाय?
Identity card.
Identity card स्वीटीचं आहे, स्वीटीला भेटले का?
Identity आली माझी आज. हम्म.
तर बघा पुसाच्या महिन्यात आहे ना आम्ही दरवर्षी ना निवद नारळ, पुरणपोळीचं निवद नारळ आणि हे असं असतंय बघा देवदेव कोथिंबीर खातो.
खा खा.
थांब होय.
तर हे बघा मी भाजी टाकली आता फोडणीला मस्त अशी. तर बोकाडच कापलं होतं त्याच्यामुळं काय मटण भरपूर आहे या. आणि देवदेवाला सगळ्यांना बोलवलंय. सकाळ सकाळ मी केशवला फोन केला, नंतर ना पानतात्याला केला, बावड्याला केला, सागरला केला, सागरच्या मम्मीला केला, सगळ्यांना केला. आणि नंतर ना मग निवद नारळ केलं, गावात गेलो, देवाला निवद नारळ दाखवलं. काय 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 काहीतरी म्हणला हळूहळू ह्यांचं काहीतरी चाललंय बहीण भावंडांचं बरं का, काहीतरी चाललंय ह्यांचं.
काय नाही. <laughs> नाही का नाही?
हा नाही काय नाही, सगळ्यांना फोन केलेला आहे मी, सगळ्यांना देव देवदेवासाठी बोलवलेलं आहे. तर पानतात्या म्हणतो या की नाही जमायचं यायला. तर दाजींनी आता अजून फोन केलता, काय म्हणला व? येतो म्हणला खरं का? तर दाजींनी फोन केलता तर येतो म्हणलाय वाटतंय, पण मला काय नाही वाटत नक्की. थंडी गारठ्याचं ये ये जा जा. तर ही बघा आता भाजी मस्त अशी फोडणीला टाकलेली आहे ती. आणि महत्वाचं म्हणजे ना स्वीटीच्या सगळ्या सरांना फोन केलेला.
केलेलं होय.
हा यादव सरांना केला, दवणे सरांना केला, लोंढे सरांना, लोंढे सरांचा नंबर नव्हता ना, पाठवलाय आता यादव सरांनी. शिंदे सरांना केला, सगळ्यांना सांगितलं या म्हणून. तर सगळे हा बोललेत. शिंदे सर बहुतेक नाहीत यायचं, कारण घरी जाऊन त्यांना काम या, कारण त्यांची बायको आहे ना इकडे, इकडे म्हणजे दुर्गावला आहे, त्यांना घेऊन जायचंय घरी
इकडं. <laughs>
त्यांचा तिकडे कार्यक्रम आहे ना परड्यात भरायचा.
त्यांना. हा कार्यक्रम आहे परड्या भरायचा आज.
त्यांचा पण आहे.
म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे गावाकडे ना सगळ्यांच्या घरी देवदेवाचा कार्यक्रम असते. तर आम्ही सगळी भावकीत मिळून आहे ना बोकाड घेतो बघा, ती देवाला कापतो आणि त्याचं वाट घालतात. मग काय दोन दोन तीन तीन किलो चार चार किलो ज्याला त्याला येईन ते. ही दोघं का हात मला तेच कळत नाही काय झालं. मी सांगते ना, तुमच्या इकडे असतं का देवदेव, तुम्ही करतात का नक्की सांगा. मी ना सकाळी इतक्या मोठ्या पोळ्या पण झाल्यात, हो खूप पोळ्या, इतक्या पोळ्या झाल्यात.
हाय.
भैया माझा काही बोकडाचं मटण खात नाही, त्याच्यासाठी पोळ्या.
मी खाते.
तू पण खात नाही, स्वीटी पण खात नाही, भैया पण खात नाही, सागर दोघं पण खात नाही ती.
त्याचं त्याचं ठीक आहे, तुझं काय?
ती पण पहिल्यापासूनच नाहीत खात दोघं पण.
मग त्याचं का ठीक आहे.
त्याला सांग, परत सांग.
गांधी येते तर.
<laughs> गांधी नाही येत,
गांध्या येतात अंगाला असं ॲलर्जी
मग ॲलर्जी तो गांधी नाही गांधी हा काय केलं नाही.
गांध्या.
नाही. दोघं पण पहिल्यापासूनच नाही तर खात. यांना फक्त लागतं चिकन आणि गावरान कोंबडीचं मटण, बाकी काय नाही. तर
पांढरं माझं
<laughs> मला माहिती ते.
ह्यांचं नुसतं काय झालं
मला पहिले वाटाय
हा
माहिती ते.
लागलं लागलं.
ह्याच्यात बी आहे, ह्याच्यात बी आहे.
काय फोटो ना हाय तर दाजी इकडे बघा बाहेर बसले तर.
ती दगदग करते.
हा कोण आहे या?
दाखव.
हा कधी आपण रायरेश्वरला गेल्यावरती घाललेला फोटो आहे ना.
हा, सगळे अण्णा झालते तयार.
हा मी पण असंच घातलेलं, सगळी भिजली होती, कपडेच नव्हती.
माझी पॅन्ट गाडी वाळून कडक झालती इस्त्री.
आता त्याच्यात हाटीला तर असा जेवाय.
हाटीला तर असंच सगळी बसलेलं जेवण करायला. तर सगळे आल्यावरती कसं भारी वाटतं, घर भरल्यावर वाटतं, व्हिडिओ घ्यायला पण व्हिडिओ घ्यायला पण भारी वाटतं.
केलता की आता पप्पांनी फोन मामा.
आणि लेकरं बाळ सगळे आल्यावरती तर काही एक एकच नंबर असं भारी वाटतं.
ते चुकलेलं.
तर केशवला पण सांगितलंय, कोमल वहिनीला, पिल्याला, कार्तिकीला, छकुलीला सगळ्यांना घेऊन ये म्हणून.
तिथं मिशो आलं, मिशोनात केलं परत सरांना दाखवलं तर त्यांनी काय पसंत येतं हायलायटर असं.
हा म्हणलाय येईल तेव्हा खरं. बघू आता. आपणला फोन केलता तर आपा म्हणले ताई पोरं ही सगळी याच्यात सगळीच कशाला येऊ दे पोरांनाच, तर चालतंय असू द्या म्हणलं. आणि यांचं काय चाललंय काय कळनाच आहे. काय ग
काय नाही.
सरांचा फोन आलता, सागरला पाठवले का तुम्ही नेहला?
हम्म.
म्हणलं हा भैया आणि सागर दोघ जण आलेत, लावा म्हणलं.
हम्म, हम्म.
तसे अजिबात सोडत नाही तर घरचं कोणी का जाईना, पहिलं मम्मीला पप्पाला फोन करतात.
हा नाही सोडत. आधी मी तुला फोन केलता, मामा येतात म्हणून.
नंतर कुणाला केलता तू, मामाला का सागरला?
मामा नाही.
हा कारण सर म्हणले, ती म्हणली सागरला मम्मीला किंवा मामाला करते म्हणून.
तू काय म्हणले? नाही म्हणलं.
मग सरांना सांगितलं सागरला केलता, नंबर सेव्ह करून ठेवतो म्हणले.
मम्मीला केलता आणि सरांना म्हणलं अननोन नंबरला फोन करू का, म्हणजे दुसऱ्या नंबरवर फोन करू का असं म्हणलं.
हां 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 सर आप
हा मग मम्मी केलता. सरांना विचारलं मी, म्हणलं आधी मम्मीला केलता म्हणलं फोन त्यांच्यासमोर, पण आता म्हणले मम्मी म्हणती असं असं, मग दुसऱ्या नंबरवर फोन करू. सर म्हणले हा, मग मग केलता आता.
नंबर सेव्ह करून ठेवतो म्हणले. भूक लागली पिल्या, भूक लागली पिल्या?
ह्याचा नंबर तर मला माहितीच नाही.
हो.
भैयाचा वय सांग का नंबर सांगू का? हा अगं भावाचा नंबर पाठ करून ठेव की.
लागतो.
घे उरक्त घे, उरक्त घे.
हा उरकते काही शिजायला घातल्या आता मस्त अशा बाजरीच्या भाकरी करायच्या, बोकडाचं मटण मस्त चुरून खायचं एकटाच आहे <laughs> खायला. म्हणजे तशी सगळी येतं पण तुमच्या तिघात तू एकटाच आहे रे इथले इथं.
तुटलं तिथं.
काय झालं मम्मीला फोन केलता, मम्मी म्हणली मी खात पण नाही, कशी यायची इतक्या लांब, राहू दे म्हणले.
ठेव का ठेव का.
हम्म, ते नाही खात, ते पाळलं ते.
हा नाही खात म्हणले. आणि हायत पोरं यायच्यात म्हणल्यावर असू दे म्हणले, काय त्याचं एवढं तेव्हा चालतंय म्हणलं, असू दे काय नाही अडचण.
तू एक धाड मी एक धाड. बरं तू तीन धान मी एक धान.
हा
मी एकदा सांगून लय जोरात हाणेन.
कसा ह्यांचा धिंगाणा चाललाय होईल. तुम्ही दोघ जण हिथंच असते तर वही हा तुम्हाला सारखं
एकदा सांगितलं लय जोरात हाणेन.
किती झालं?
ह्यांनाच दापावं लागलं असतं.
एक झालं.
मी म्हणलं असतं तुमचं तुम्ही बघा कसं करायचंय ते करा.
एक.
नाही नाही नाही.
कशी भांडणं करते ती.
पैसा
दोन.
होय
अय बघ माया काय म्हणतोय. रो तू बस की.
शहाण्णव
ते दुसरं सांग की.
अयो
नव्वद दोनशे वीस बारा झिरो नऊ.
बंद बंद पडलेला.
बंद नाही, ते चालू आहे.
नको चल चल ए ताय ही मला हलवू दे, धर बघू दे एकदा कसं झालंय ते.
आयडेंटिटी काय चाललंय यांना?
धर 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 धर
लय हाणेन लय हाणेन लय.
ये पुढे.
धर लवकर. मला अजून आहे ना भाकरी करायच्या बाजरीच्या इकडे पाणी. हा
माझ्याकडे बघते.
पाणता त्या आला तर पूजा येईन, प्रियंका येईन, लेकरं येत्या, सगळी येते नी. नाहीतर मग काय तुम्हाला तर येतच म्हणणार की व.
केलता फोन, येतो येतो म्हणला. नाही केलता, येतो म्हणला.
तुम्हाला नाही म्हणता येतंय का त्याला? पण माझ्यापाशी म्हणला काय नाही यायचो अगं, एडिटिंग करायची, व्हिडिओ बनवायचा, टाइमच नाही, ये येन जा जा. त्याच्यापेक्षा म्हणला असू दे.
आणि कॅमेरामॅन तर इकडच आहे की.
मग काय मामाला नाही काय कॅमेरा चालवता येत?
आ, हा.
कॅमेरामॅन इकडे मग एकटाच आहे कॅमेरा चालवायला. हा होय. तर चला असू द्या, केशव येतोय, कोमल वहिनी येत्यात, लेकरं येत्यात, बावड्या येतोय, पण प्रियंका नाही, प्रियंकाला पण यायचं होतं. पिल्या धुवून घेणार, धु धुतली नाही, रानात आणली तशीच या.
ते फुटाणा कोथमीर संगत कसं खातो काय?
हा तुला भूक लागली का?
हम्म.
मग गुळवणी पोळी खा ना तू.
माझा डबा तर आणलाय बघ महागाई, माझा डबा आहे.
हा डब्यात तुझ्या काय, तुला सकाळी बेसन पिठाची पोळी केलेली हिला आणि चपात्या करून दिल त्या पडदिशी घाई गडबडीत. हिला शाळेत नव्हती लावायची, पण हिची परीक्षा होती ना, त्याच्यामुळे हिला शाळेत लावली.
ओरल होती.
ओरल होते, तोंडी परीक्षा होती तिची, त्याच्यामुळे ती गेली शाळेत.
तोंडी पैसे होते. तोंडी पैसे होते.
हा.
ए मग ओरल आहे ओरल म्हणलं ते काय असतं ग? तू बारावीत आल्यावर तुला कळल ओरल होतं ओरल. सरळ सरळ म्हणायचं की तोंडी परीक्षा आहे. हम्म? सरळ सरळ.
सरळ सरळ सांगायचं तोंडी परीक्षा ओरल आहे ओरल.
अरे निम्म ओरल होतं निम्म तोंडी परीक्षा होती.
हा
हा.
बाहेर बोल लावून.
इतकं काय याच्यात सांगितलं.
फक्त सरांनी एक सरांनी एक सब्जेक्ट सांगितलेलं तेव्हा फक्त आम्हाला बोलायचं होतं, बाकी लेखी होतं.
होय मग सांगितलं का सगळं?
हम्म. हम्म.
हा लिहिलं का सगळं?
मग काय सगळं लिहिलं जेवढं सरांनी प्रश्न दिले.
काय काय लिहिलं काय माहिती, काय दिवं लावती आता.
हा बघ तू विचार सरांना, लय मार्क पडल्यात मला.
लय मार्क पडल्यात किती?
हा ह्यांना सांगितले ना, आहे का नाही राज्यशास्त्राला किती पडल्यात?
शंभर पैकी एकशे वीस का तीस?
एकशे एक.
एकशे एक पडलाय का? हा लय पडल्या ती.
बरं जाऊ दे, चल एंड कर. एंड कर चल.
एंड करू तर चला असू द्या, काय नाही म्हणलं. आज देव देव होता आपला. सकाळपासून माझ्या माग सकाळ सकाळी ना पहाट उठून मी डाळ शिजायला घातली, पुरणपोळीचं नैवेद्य केलं भरपूर असं.
आला माग.
पंचवीस तीस निवत केलं.
ते लावायचं ते लावायचं.
नंतर ना मग आम्ही सगळी देवाला जाऊन आलो. आणि नंतरच्या व्हिडिओ सांगते की तुम्ही म्हणतात सासू जावा भावकीतली कोणच दिसत नाही, तर ती कोण कोण असते तर तुम्ही बघतात.
आपलं घालतात ना जेवायला देत नाही का नाही काय
फक्त मी सांगता ही हीच आहे, तुम्हाला माहिती आहे माझी सासू कोणची आहे, जाऊ कोणची आहे, माझी एक जाऊ एक सासू तुम्हाला माहिती आहे.
काय तुझं म्हणून टाका
शिदुरी सोडायला पण आलते आणि करू लागायला पण आलते, पण मी जवळ जाऊन असा व्हिडिओ घेतला नव्हता, लांबनं घेतलेला, तुम्ही बघितला असेल.
बोलत का गेला का?
सागरला विचारा, सागरला माहिती आहे.
काढ की बघ आणि ठेव तिथं पायाच्या तिथं बसते.
हा?
तसलं काय?
<laughs>
माहिती म्हणून सांगितलं का असं?
सगळे आलती आणि सगळे असतात आणि आम्ही
ओके.
आणि
सगळी वेगळी वेगळी आहेत ना, त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मागं कामं असतात आणि इतर काय काय असतं ते नंतरच्या व्हिडिओ सांगते. आता ह्या व्हिडिओला एंड करते आणि मस्त अशा बाजरीच्या भाकरी करून घेते. बाजरीची भाकर आणि मटणाची भाजी, हॉटेलच्या वरचं जेवण बनवते.
बस. हा, थांब आता बघ थांब. हा, बघ टाक.